गझलेत एक ओळ देऊन गेले की माणूस का तरीही माणूस होत नाही. त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी या दोन ओळीतून करतो की कोणता माणूस आहे आत माझ्या, दादा कोणता माणूस आहे आत माझ्या, मी म्हणूनच आत नाही जात माझ्या. कोणता माणूस आहे आत माझ्या, मी म्हणूनच आत नाही जात माझ्या. मी स्वतःला रोज देतो हाकलूनी, मी स्वतःला रोज देतो हाकलूनी, मीच असतो मग पुन्हा दारात माझ्या. मी स्वतःला रोज देतो हाकलूनी, मीच असतो मग पुन्हा दारात माझ्या. जा जरी म्हटले तरीही जात नाही, जा जरी म्हटली म्हटले तरीही जात नाही, भूक आहे केवढी धाकात माझ्या. जा जरी म्हटले तरीही जात नाही, भूक आहे केवढी धाकात माझ्या. मी तिथे नसतो तरीही आळ येतो, मी तिथे नसतो तरीही आळ येतो, कोण असतो नेमक्या वेशात माझ्या, कोण असतो नेमक्या वेशात माझ्या. द्यायला इमान आहे जीव आहे, द्यायला इमान आहे जीव आहे, हेच शिल्लक राहिले कोशात माझ्या. अन वाचले भारत खरा गावात आहे. दादा गावांची कविता ऐकवली होती. वाचले भारत खरा गावात आहे, गाव कोठे राहिले देशात माझ्या. वाचले भारत खरा गावात आहे, गाव कोठे राहिले देशात माझ्या. फास दे वा पीक दे आता नियंत्या, फास दे वा पीक दे आता नियंत्या, श्वास आहे पेरले शेतात माझ्या, श्वास आहे पेरले शेतात माझ्या. मज हरवण्या ते पुन्हा चालून आले, मज हरवण्या ते पुन्हा चालून आले, मी पुन्हा भरली फुले भात्यात माझ्या. मज हरवण्या ते पुन्हा चालून आले, मी पुन्हा भरली फुले भात्यात माझ्या. कोणता माणूस आहे आत माझ्या. पुन्हा एका वेगळ्या गझलेचे दोन चार शेर ऐकवतो की सनई चौघडे जोरात वाजवा कुणी जरा, सनई चौघडे जोरात वाजवा कुणी जरा, वाटत नाही बाप हुंदक्यामध्ये बरा. सनई चौघडे जोरात वाजवा कुणी जरा, हे चित्र आहे फक्त, तुम्ही इमॅजिन करा. फार प्र गझलेमध्ये किंवा कवितेमध्ये प्रस्तावना करायची गरज नसते, म्हणून मी करत नाही. की सनई चौघडे जोरात वाजवा कुणी जरा, वाटत नाही बाप असा, वाटत नाही बाप असा हुंदक्यामध्ये बरा. किती मोकळा वावर आहे मुक्त उडाया, किती मोकळा वावर आहे मुक्त उडाया, घर नावाचा तुला मिळाला मुली पिंजरा, घर नावाचा तुला मिळाला मुली पिंजरा, तुझ्या बटांचा गुंता अजून सुटला नाही, तुझ्या बटांचा गुंता अजून सुटला नाही, वरून सुगंधी माळलास तू आहे गजरा. तुझ्या बटांचा गुंता अजून सुटला नाही, वरून सुगंधी माळलास तू आहे गजरा. कोण कशाला दुःखावरती वाह म्हणावे, कोण कशाला दुःखावरती वाह म्हणावे. म्हटले का तू गझल कधी वा शेर साजरा, म्हटली का तू गझल कधी वा शेर साजरा. जरी सुबत्ता घरी नांदते तुमच्या आमच्या, गरी जरी सुबत्ता घरी नांदते तुमच्या आमच्या, जात्यासाठी एक ठेवला कुठे कोपरा, जात्यासाठी कुठे ठेवला एक कोपरा. मीच कशाला देऊ ओळख स्वतःस माझी, मीच कशाला देऊ ओळख स्वतःस माझी. कोण स्वतःचा लावून फिरतो इथे चेहरा. आणि एक शेर याच गझलेतला की या शहराला किती सुखांची बाधा झाली, या शहराला किती सुखांची बाधा झाली, कुठे एकही दिसला नाही कुणी हासरा, कुठे एकही दिसला नाही कुणी हासरा. तुझ्या घेतल्या माझ्या नाही दिल्या कधीही, तुझ्या घेतल्या माझ्या नाही दिल्या कधीही. कोण व्यथेचा असतो येथे सगा सोयरा, कोण व्यथेचा असतो येथे सगा सोयरा. कुठे एकही दिसला नाही कुणी हासरा. एका गझलेचे आणखी दोन तीन शेर ऐकवतो, त्याच्यानंतर नितीनदा येणारच आहे. की हमेशा मीच नमते घ्यायचे ठरलेच आहे तर, हमेशा मीच नमते घ्यायचे ठरलेच आहे तर, सखे विश्वास नाही का तुझाही लोकशाहीवर, सखे विश्वास नाही का हमेशा मीच नमते घ्यायचे ठरलेच आहे तर, सखे विश्वास नाही का तुझाही लोकशाहीवर. किती दुर्मिळ झाल्या एकमेकांच्या आता भेटी, किती दुर्मिळ झाल्या एकमेकांच्या आता भेटी. कुणी देणार ओ नाही तरीही तरी द्या थाप दारावर, कुणी देणार ओ नाही तरी द्या थाप दारावर. सुनेने थाटला बहुधा सुखी संसार दोघांचा, सुनेने थाटला बहुधा सुखी संसार दोघांचा. अताशा पाय म्हातारे मुलाला शोधते घरभर, अताशा पाय म्हातारे मुलाला शोधते घरभर. असे नव्हतेच की आले कुणी नाही निरोपाला. आबिद दादा निरोपाची गझल ऐकवत होते की असे नव्हतेच की आले कुणी नाही निरोपाला. कुणीही थांब म्हणणारे कुठे होते निघाल्यावर, कुणीही थांब म्हणणारे कुठे होते निघाल्यावर. खुलासे फार करते ती व्यथांचे दाखले देते, खुलासे फार करते ती व्यथांचे दाखले देते. करावे काय आता एकदाचा हात सुटल्यावर, करावे काय आता एकदाचा हात सुटल्यावर. आणि नोकरी पेशा वर्गातल्या माणसांचा आणि ह्या मार्च महिन्याचा संबंध असलेला एक शेर की तुला कुठलेच नसते काम तरीही व्यस्त असतो तू, तुला कुठलेच नसते काम तरीही व्यस्त असतो तू, किती आरोप होते मग बिचाऱ्या मार्च महिन्यावर, किती आरोप होते मग बिचाऱ्या मार्च मार्चावर. या दोघांचे गळे खूप चांगले आहे म्हणून यांनी चांगल्या गझला गाऊनही सादर केल्या. माझा नरडा आहे पण माईक सिस्टीम चांगली आहे, मी दोन तीन शेर गाऊन म्हणायची हिंमत करतो आणि नितीन दादांसाठी एक प्लॅटफॉर्म तयार करतो. हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो, हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो, या माझ्या शब्दांना बस आवाज मिळो, या माझ्या शब्दांना बस आवाज मिळो. ओढ घराची गजरा घेऊन आल्यावर, ओढ घराची गजरा घेऊन आल्यावर, माळून देता नाती जरा नाराज मिळो, माळून देता नाती जरा नाराज मिळो. कुठवर सांगू मीच स्वतःला गुपिते माझी, कुठवर सांगू मीच स्वतःला गुपिते माझी, या हृदयाला एक आता हमराज मिळो, या हृदयाला एक आता हमराज मिळो. सोस झळांचा बहरून येतो पळसाला, सोस झळांचा बहरून येतो पळसाला, माझ्या जगण्यालाही ऐसा बाज मिळो, माझ्या जगण्यालाही ऐसा बाज मिळो. हे नाही म्हटले की कुठला ताज मिळो. आणि यानंतर नितीन दादांच्या सादरीकरणाने आपण या मैफिलीचा समारोप करूया. नितीन दादा.